आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षातर्फे आम्ही उपविभागीय अभियंता साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग नंबर एक यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आज अभियंता साहेब इथे नसल्याने त्यांचे जे लिपिक आहे त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये जो yeola मनमाड आणि yeola कोपरगाव, तर यामध्ये yeola मनमाड जो रोड आहे, ज्याला टोल नाका पिंपळगाव ज्याला येते, रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. टोल नाका प्रशासन त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि या टोल नाक्यासंदर्भात वेगवेगळे नोटिफिकेशन निघत असतात. आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तेरा बारा म्हणजे तेरा डिसेंबर पुढच्या महिन्यात या टोलची मुदत संपते. तर जर हा रस्त्याचे कामही करत नाही तर मग याला टोलची मुदतवाढ मिळू नये असं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. परंतु वरिष्ठ लेवलवर या हालचाली होत असतात, तरी देखील आम्ही आमचं म्हणणं या ऑफिसला आज कळवलेलं आहे. त्यांनी याच्यावर विचार करावा व ह्या टोल नाक्या जो प्र मॅनेजर आहेत शेख साहेब म्हणून, त्यांना त्यांनी एक नोटीस काढून पंधरा दिवसाच्या आत या रस्त्याची सुधारणा करून द्यावी, अन्यथा राष्ट्रवादी स्टाईलने टोल प्रशासनाला आम्ही उत्तर देऊ. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आमच्या पक्षातर्फे आम्ही उपविभागीय अभियंता साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग नंबर एक यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आज अभियंता साहेब इथे नसल्याने त्यांचे जे लिपिक आहे त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं आहे. निवेदनामध्ये जो yeola मनमाड आणि yeola कोपरगाव, तर यामध्ये yeola मनमाड जो रोड आहे, ज्याला टोल नाका पिंपळगाव ज्याला येते, रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. टोल नाका प्रशासन त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही आणि या टोल नाक्यासंदर्भात वेगवेगळे नोटिफिकेशन निघत असतात. आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार तेरा बारा म्हणजे तेरा डिसेंबर पुढच्या महिन्यात या टोलची मुदत संपते. तर जर हा रस्त्याचे कामही करत नाही तर मग याला टोलची मुदतवाढ मिळू नये असं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. परंतु वरिष्ठ लेवलवर या हालचाली होत असतात, तरी देखील आम्ही आमचं म्हणणं या ऑफिसला आज कळवलेलं आहे. त्यांनी याच्यावर विचार करावा व ह्या टोल नाक्या जो प्र मॅनेजर आहेत शेख साहेब म्हणून, त्यांना त्यांनी एक नोटीस काढून पंधरा दिवसाच्या आत या रस्त्याची सुधारणा करून द्यावी, अन्यथा राष्ट्रवादी स्टाईलने टोल प्रशासनाला आम्ही उत्तर देऊ.